नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामांच्या तळावर तात्या आलेला असतो व संगती त्याचा एक मित्र असतो. ते दोघेही बोलत असतात की आपल्या गावी मामा कधी येतील आणि मामा आले तर चांगलं होईल, आपलं शेताला खूप पीक येईल आणि चांगलं होईल आपलं, मामा फक्त आपल्या गावी आले पाहिजेत, असे ते बोलत असतात. पुढे तात्या मामांना म्हणतो, मामा तुम्ही आमच्या गावी कधी येणार आहात ते सांगा. मामा म्हणतात, अरे घाई काय आहे तुम्हासनी, बसून घ्या, बघूया आपण जाऊया तुमच्या गावी, तुम्ही नका त्याची काळजी करू. तात्याला घरचं खूप टेन्शन आलेलं असतं. तो म्हणत असतो घरी जावायला पाहिजे, घरी पण बघायला पाहिजे आणि शेताकडं पण ध्यान द्यायला पाहिजे, असं तो मामासनी सांगत असतो. मामा म्हणतात, थोडा वेळ थांब, आपण पाहू काय करायचं ते सांगतो मी तुम्हासनी, त्याची तुम्ही काळजी करू नका. इकडे दत्तू चंदू म्हणत असतात, मामा अजून बापू आलेला नाही, किती उशीर गेला आहे तो, किराणा आणण्यासाठी गेला होता. मामा म्हणतात, आता मग येईलच की, त्याची तो काम करत आहे, करू द्या त्याला, कधी यायचं तेव्हा येईल तो, तुम्ही का इतके काळजी करत आहात, बघूया आल्यावर विचारू त्याला काय हो- झालं या ते. तेवढ्यात तेथे बापू व त्याची पत्नी दोघेही तळावर येतात. दादू म्हणू लागतो, अरे बापू इतका वेळ कुठे गेला होतास आणि काय करत होतास, इतका वेळ का लागला तुम्हासनी यायला, किराणा तर आणायचा होता ना. बापू तसे म्हणताच ओरडू लागतो व म्हणतो, अरे तुला काय करायचं आहे ते, मध्ये मध्ये नुसता तोंड घालत असतोस. असं चिडलेला पाहून मामा त्याला विचारू लागतात, अरे बापू काय झालं, असं का बोलत आहेस? बापूची पत्नी सर्व सांगू लागते, मामा आम्ही किराणा आणायला गेलो होतो गावी, ह्यांचा तंटा झाला बघा. मामा म्हणतात, बापू तुला सांगितलं होतं ना मग कुणाशी तंटा करायचा नाही म्हणून. बापू सांगू लागतो, मामा तो अक्काय आहे ना मग तुम्ही सांगितला होता, तो अगदी बरोबर नाही आहे, त्याचं वागणंसुद्धा मला आवडलेलं नाही. आम्ही चाललो होतो किराणा आणण्यासाठी, मध्ये त्यानं अडवलं, आम्हाला बोलवलं व कसं वाटत तसं बोलू लागला. आम्हाला बोललं ते बोललं व मामांनासुद्धा म्हणजे तुम्हांनासुद्धा कसे वाटत तसे तो बोलत होता, म्हणून मला राग आलं. मग राग आला तर आम्ही करणार काय, म्हणून मी पण त्याला बोललो. तो आम्हासनीच विचारत होता की बाळूमामा कोण आहेत म्हणून. मग मला राहावंसं झालं नाही म्हणून मी त्याला बोललो मला जसं वाटेल तसं. मामा म्हणतात, अरे तंटा कशाला करायचं, करायचं नाही, तुला सांगितलं होतं ना कोणाशी तंटा वगैरे करू नकोस म्हणून, जाऊ द्यायचं त्या विषयाला. मा मामा असे बोलताच दत्तूसुद्धा बोलू लागतो, मामा त्याचं मग जास्तच होतं या, तो फारच बोलत आहे, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीचाच माणूस आहे तो, भक्तीसुद्धा करत नाही, तळावरसुद्धा येत नाही.
आणि तो आता विचारतोय म्हणल्यावर बाळूमामा कोण आहेत, त्याला किती काय असावं पहा तुम्हीच. मामा म्हणतात, मला माहीत आहे तो कसा आहे आणि त्याला कधी शिक्षा द्यायची हे सुद्धा मला माहीत आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. इकडे आपण पाहतो महादूचा मामा घरी आलेला असतो व तिच्या बहिणीला तो सांगत असतो, महादूला कुठे गेला आहे तो बघ, त्याला घरी आला की ओरड, अक्कयासोबत त्याला फिरायला सांगू नको. पार्वतीबाईसुद्धा तेच विचार करत असते की महादू गेला कुठे म्हणून. तेवढ्यात तिथे महादू येतो. पार्वतीबाई त्याला विचारू लागते, अरे कुठे गेला होतास, तुला सांगितलं होतं की नाही घरात राहायचं म्हणून, आणि घराबाहेर तू जायचं नाही, इथून पुढे अक्कयासोबत फिरायचं नाही. मामाने काय सांगितले आहेत, त्याच्यासोबत जर फिरलास तर तो नुकसानमध्ये पडेल आणि तुलासुद्धा त्यामध्ये तो ओढून घेईल. सांगितलेलं ऐकत जा आणि मला विचारल्याबगैर तू घराच्या बाहेर जायचं नाही बघ आता. तसे बोलताच महादू म्हणतो, अगं आई काय झालं, इतकी काय हे करत आहेस तू आणि अशी का बोलत आहेस? अक्कयासोबत मी नाही फिरत आणि फिरलो कधी मी? महादूचा मामा बोलू लागतो, तू फिरत असतोस त्याच्यासोबत, मी पाहिलंय म्हणून मी सांगत आहे दीदीला, तू फिरायचं नाही त्याच्यासोबत. मामाने सांगितलं आहे की तू फिरलास तर तुझं चांगलं होणार नाही म्हणून, तुला तो कशामध्ये तर अडकवणार आहे म्हणून तू फिरू नकोस. पार्वतीबाई बोलते, हे बघ माधू, तू घराच्या बाहेर गेलास तर बघ, इथून पुढे घराच्या बाहेर जायचं असेल तर मला विचारायचं आणि काहीतरी कामधंदा बघ, तुझं आता लग्नसुद्धा करायचं आहे आपल्याला, असंच राहिलं तर कसं व्हायचं? माधू म्हणतो, बरं ठीक आहे आई, मी घराबाहेर जात नाही, तुला विचारूनच जातो मी घराबाहेर. इकडे आपण तळावर पाहतो, तात्या व त्याच्या मित्राला तो म्हणत असतो, मामांना आपल्याला आता विचारायलाच पाहिजे, आपल्याला घरीसुद्धा जायचं आहे, घरची कामंसुद्धा बघायला पाहिजेत, पिकाकडं लक्ष द्यायला पाहिजे, मी मामांना विचारतो असं तात्या बोलतो. ते दोघेसुद्धा मामांकडे जातात. मामांना विचारतात, मामा आम्ही आता निघतो. मामा म्हणतात, अरे काय गडबड आहे तुम्हासनी आणि का निघाला एवढी गडबड घाई करत आहात? तात्या बोलतो, मामा आमची घरचीसुद्धा कामे आहेत आणि शेताकडं थोडं लक्ष द्यावं लागेल मला. मामा म्हणतात, बरं ठीक आहे मग तुम्ही निघा. तात्या म्हणतो, मामा मग तुम्ही कधी येणार आहात आमच्या गावी आणि त्याच्याबद्दल तुम्ही काही बी सांगितलं नाही अजून. मामा म्हणतात, मी उद्याच्याला तुझ्या गावी येतो, तू त्याची काळजी करू नकोस. तात्या म्हणतो, काय सांगत आहे मामा, खरंच का उद्याच्याला तुम्ही गावी येणार आमच्या? मामा म्हणतात, अरे होय, सबूत आहे माझा हा, मी येईल तुझ्या गावी उद्या, तू त्याची काळजी करू नकोस. पुढे आपण पाहतो, महादू त्याच्या मामाला म्हणत असतो, तू आईला कशाला सांगायला गेला होतास? आई मला उगाच आता ओरडत होती नव्हे, आणि मी अक्कयासोबत कुठे फिरत होतो आणि तू केव्हा पाहिलंस मला? माधवचा मामा त्याला बोलू लागतो, तू फिरत असतोस त्याच्यासोबत म्हणून मी सांगितलं, अरे तू नवसाचा आहेस आणि असं वागू नकोस.
तुझ्यासाठी काय काय करतो आम्ही आम्हालाच माहीत, आणि तू अक्कायासोबत फिरलंस, कशात तर नुकसानामध्ये पडलंस तर केवढ्यात पडायचं ते, म्हणून आम्ही तुझी काळजी करत आहोत आणि तुला सांगत आहोत, तू त्याच्यासोबत फिरू नकोस, फिरलास तर चांगलं होणार नाही. महादू म्हणतो, मी कुठे फिरत आहे त्याच्यासोबत, मी फिरत नाही त्याच्यासोबत, मी बोललो आहे ना आता. पुढे आपण तळावर पाहतो, बापू मामांना विचारत असतो, मामा तुम्हाला एक विचारू का? मामा म्हणतात, तुझं रोजचं असतंयच, विचार बाबा काय आहे तुझं, असं मामा त्याला म्हणतात. बापू म्हणतो, मामा तुम्ही त्यांच्या गावी कशाला जात आहे, त्यांची गारणं हिथंच सोडवायची की. मामा म्हणतात, अरे त्यांची काहीतरी गारणं आहेत, त्यांना काहीतरी अडचणी आहेत म्हणून ते गावी बोलवत आहेत, जायला नको का मग? बापू म्हणतो, तसं नाही मामा, तुम्हाला सर्व लोक बोलवतील, इकडे या तिकडे या, आमची गारणं सोडवा, मग तुम्ही जात राहणार का सगळ्यांसोबत? आणि तळावर कोण राहणार, तळावरली गारणं कोण सोडवणार आणि तळावर कोण असणार? मामा म्हणतात, हे बघ तू ते नको मला सांगू, काय करायचं आहे ते मी बघून घेतो. पुढे मामा बापूला बोलतात, हे बघ तुला यायचं अवघड होत असेल तर तू येऊ नकोस, इथे तळावर थांब, आम्ही जाऊन येतो. बापू म्हणतो, मामा मी तसं कुठे बोललो तुम्हासनी, फक्त तुम्ही जाऊ नका असे मी बोलत आहे, आणि तळावरच थांबा आणि लोकांची गाऱ्हाणे सोडवा मी असं म्हणत आहे, जाऊ नका थोडीच बोललं आणि मी येणार नाही असं थोडीच बोललं. मामा म्हणतात, हे बघ त्यांची काहीतरी कारणं आहेत आणि त्यांना वाटतं या की मी त्यांच्या गावी यावं म्हणून ते बोलवत आहेत, म्हणून एकदा जाऊन तिथं यावं असं मला बी वाटतं या. बापू म्हणतो, बरं ठीक आहे मामा. पुढे मामा म्हणू लागतात, दत्तू आणि चंदू तुम्ही दोघे माझ्यासोबत चला आणि इथली कामं बापू करतो या. बापू म्हणतो, मामा तसं का बरं, मी बी येणार आहे तुमच्यासोबत. मामा म्हणू लागतात, अरे बापू तूच तर सांगितलं होतंस तिथं कशाला जायचं म्हणून, म्हणून तुला इथं थांबवत आहे तळावर. बापू म्हणतो, तसं नाही बोललेलं मामा मी, तुम्ही फक्त तिकडे जाऊ नको असे म्हणलं होतं मी, मी येणार नाही असे थोडीच बोललो. मामा म्हणतात, बरं ठीक आहे चल मग चंदू तू येथील तळावरील कामं पहा. चंदू म्हणतो, बरं ठीक आहे मामा, मी तळावरील सर्व कामं पाहतो. इकडे आपण पाहतो पार्वतीबाई व तिचा भाऊ दोघेही तिच्या मुलाबद्दल खूप काळजी करत असतात व त्या मुलाला समजवत असतात की तू घराबाहेर जाऊ नकोस, अक्कयासोबत फिरू नकोस आणि काहीतरी कामधंदा बघ म्हणजे बरं होईल. महादू म्हणतो, बरं ठीक आहे, मी काहीतरी पाहतो, त्याच्यासोबत मी फिरत नाही. पुढे आपण पाहतो महादू घराबाहेर निघालेला असतो. मध्ये वाटेमध्ये त्याला अक्कया भेटतो व ते त्याला बोलवू लागतो, अरे महादू इकडे ये. महादू त्याच्याजवळ जातो. अक्कया विचारू लागतो, अरे महादू कुठे चालला आहेस? महादू त्याला म्हणतो, माझं काम आहे आणि मी लवकरात लवकर निघणार आहे इथून. अक्कया म्हणतो, अरे काय इतकी घाई करत आहेस आणि मित्रांसोबत राहणार नाहीस का? महादू म्हणतो, नाही, माझं अर्जंट काम आहे, मला जायचं आहे.
अक्कय्या त्याला विचारू लागतो, अरे तुला काय झालं आहे? आतापर्यंत तू चांगला होता आणि अचानकच माझ्यासोबत थांबना झाला आहेस. महादू म्हणतो, मला गावाबाहेर जाऊन कामं बघायची आहेत म्हणून मी चाललो आहे आणि तू येऊ नको. तुझ्या वाटेला तू जा, माझ्या वाटेला मी जातो. अक्कय्या म्हणतो, अरे तू जात आहेस कामाला तर मी पण येतो, तुझ्या संगतीला येऊन फिरतो. महादू म्हणतो, नको, तू तुझी कामं बघ, मी माझी बघतो. अक्कय्या म्हणतो, अरे असं का बोलत आहेस, आपण दोघे जाऊ की. महादू म्हणतो, नको, एकतर तुला लोक नावं ठेवतात, तुझी कामं बरोबर नाहीत असे म्हणतात, मला तुझ्या संगती फिरायचं नाही. अक्कय्या म्हणतो, अरे तुला हे कोण सांगितलं आणि लोकांचं काय ऐकत बसला आहेस? आपल्याला जे खरं वाटतंय ते आपण करायचं की लोकांचं ऐकायचं? काय बी ऐकत बसू नकोस लोकांचं. महादू म्हणतो, हे बघ बाबा, मी तर तुझ्यासोबत फिरणार नाही, मला जाऊ दे, मी निघतो. अक्कय्या म्हणतो, अरे असं काय करत आहेस, तुझ्यासोबत येतो मी आणि तू काळजी करू नको, कोणाला बी माहिती पडणार नाही. महादू म्हणतो, बरं ठीक आहे, चल मग. तसे बोलून ते दोघेही निघू लागतात. इकडे आपण पाहतो मामा तात्याच्या वस्तीवर निघालेले असतात. हे ते आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.